चिंचवे कमळपुरा परिसरात बिबट्याचा धुमाकूळ, 2.5 ते 3 वर्षाच्या वासराचा पाडला फडशा. कमळपुरा परिसरात बिबट्याची दहशत, पशुपालकांमध्ये चिंता. देवळा तालुक्यातील चिंचवे कमळपुरा शेतशिवार परिसरात बिबट्याचा वावर दिवसेंदिवस वाढत असून शेतकरी व परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या काही दिवसापूर्वी डोंगर पायथ्या शेजारील शेतात वन विभागाकडून पिंजरा लावण्यात आला होता, परंतु बिबट्याने आपला मुक्काम सदर जागेवरून हलविला असून उत्तर दिशेकडील परिसरात त्याचे वास्तव्य केल्याचे निदर्शनास आले आहे. मौजे चिंचवे कमळपुरा शिवारातील 199 गट नंबरमध्ये शेतकरी विश्वास तुळशीराम वाघ हे वास्तव्यास असतात. रविवारी रात्री 12 ते 1 वाजेच्या दरम्यान घराजवळ बांधलेल्या एका 3 वर्षाच्या वासरावर बिबट्याने हमला चढविला. शेतातून ओढत नेऊन पलीकडे असलेल्या झाडाझुडपात वासराचा फडशा पाडल्याची घटना घडली आहे. याबाबत सदर शेतकरी विश्वास वाघ यांनी वन विभागास माहिती कळविताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. कमळपुरा परिसरात बिबट्याने वासरावर हल्ला केल्याचा प्रकार तसेच कांद्याच्या शेतामधून ओढत नेल्याच्या पावलाचे छोटे मोठे ठसे उमटले असून बिबट्यासोबत त्याची पिल्ले असल्याचा अंदाजही वन विभागाने तसेच स्थानिक शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. सदर घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे वनरक्षक भूपेंद्र राठोड, दादाजी खैरनार यांनी घटनास्थळी धाव घेत सदर घटनेची पाहणी करून घटनेचा पंचनामा केला आहे. तसेच या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी लवकरच पिंजरा देखील लावणार असल्याचे वन विभागाने S9 टीव्हीशी बोलताना सांगितले. तर कमळपुरा वस्ती व परिसरातील सर्व नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य नितीन वाघ, लक्ष्मण पगारे, युवराज पगारे, भाऊसाहेब वाघ, मोठा भाऊ वाघ, उत्तम वाघ, केशव वाघ, अनिल पगारे, विक्रम पवार इत्यादी शेतकरी उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विश्वास तुळशीराम वाघ.
विश्वास भाऊ, S9 news मध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून हा कमळपुरा जी वस्ती आहे या ठिकाणी अनेक दिवसापासून बिबट्यांचा वावर या ठिकाणी आहे. दिवसाढवळ्या अनेक गोष्टींना या ठिकाणी येऊन एक घातक ठरतं. या ठिकाणी शेतकऱ्यांनी बाहेर कसं निघावं, काम कसं करावं, शेतीचा उदरनिर्वाह कसा करावा, हे मोठं संकट शेतकऱ्यांसमोर आज रोजी उभं आहे. नक्की काय झालं इथं? रात्री काही घटना घडली, तुमचं काही प्राणी वगैरे या ठिकाणी गेले का? काय नक्की झालं?
रात्री 1-1:30 वाजाच्या सुमारास इथून हल्ला केला. एक मोठा मोठा प्राणी आहे आणि एक दोन बछडे आहेत त्याला.
तुम्हाला कसं कळलं का नक्की त्याने नेला?
हो, त्या आगल्या दिवशी मी ते बारे देत होतो ना, ते एकदम मी माझ्या एकदम लक्ष गेलं, वरती मोर बसला होता झाडावर. ते डायरेक्ट एका झाडावर चढून आणि डायरेक्ट उडी मारते फड पडलं, असा मोराचा आवाज आला. मी पाहिलं तर ते डायरेक्ट ऐवले असे दोन मोठले मोठले असे दोन वास ते बिबट्याचे छोटे पिल्ल्यांचे असे डोळे दिसत होते आणि खाली दोन होते, एक छोटा पिल्ल आणि एक मोठं होतं, एकदम भुरका असं दिसत होतं मला रात्री. मी तेवढ्यात मोटर बंद करून डायरेक्ट घरात जाऊन बस झोपून घेतलं. आणि मग दुसऱ्या दिवशी ही घटना झाली, वासरू गेलं 11-12 वाजता, बाहेर कोणीच नाही, घराजवळून वासरू आणि गाय तशीच बांधलेली.
मग आता आपण वन विभागाला कळवलं, त्याच्यानंतर वन विभागाने येथे येऊन काय केलं नाही?
हो. त्यांनी पूर्ण पाणी पेले केली, असं वडण ते कांद्यांमधून असं वल्ल्या वावरातून ते साहेबांनी पाणी केली, असं घेऊन ते तिकडं याच्यामध्ये अर्ध खाऊन टाकेले.
तुमचं नाव सांगा.
वाघ उत्तम तुळशीराम, मुक्काम पोस्ट.
काय झालं रात्री या ठिकाणी, काय घटना घडलेली नक्की काय सांगा?
रात्री या ठिकाणी अशी घटना घडलेली आहे. मौजे चिंचवे कमळपूर शिवारात 199 गट नंबरमध्ये रात्री साधारण 12-1च्या सुमारास बिबट्याने इथं एक 2 वर्षाची एक वासरी होती, त्यांनी इथून ओढून नेत नेत पश्चिम दिशेला घेऊन गेले. तिथं त्यांनी खाल्ली. खाल्ल्यानंतर मग आम्ही जे वन विभागीय खैरनार सर तसेच राठोड सर यांना आम्ही फोन केला, ते आले, त्यांनी ते पंचनामा वगैरे केला. पुन्हा जे काही ठसे ठुसे असतील त्यांनी ते व्यवस्थित पंचनामा करून आम्ही त्यांना ती माहिती सर्व सांगितली.
काय वाटतं, काय उपाययोजना झाले पाहिजे?
तर या हिंस्र प्राण्याच्या उपाययोजना अशा झाल्या पाहिजे, वन विभागाने पूर्ण दक्षता घेऊन इथं जवळजवळ त्याचा वावर एक 6 महिन्यापासून त्याचा वावर इथं झालेला आहे. तर डोंगरापाशी तिथं एका मुलाला त्यांनी हल्ला केलेला होता, तिथून तो निघाला इकडं खाली उत्तर दिशेला आलेला आहे आणि तिथं आल्यानंतर तिथं ती वासरी त्यांनी रात्री 1-1:30च्या सुमारास खाल्ली.
आज प्राण्यावरती हल्ला झालेला, उद्या मनुष्यावरती हल्ले करू शकतात.
तर हो सर, होतोय, हल्ला करणार असतो. कसं आहे, हिंस्र प्राणी जो आहे त्याला दुसरं मांसाशिवाय दुसरं काही नाही. हो, आता आज उद्या त्यांनी वासरी नेली, उद्या माणसांवर हल्ला करू शकतो.
लवकरात लवकर वन विभागाने याच्यावरती उपाययोजना कराव्यात अशी सदर मागणी या शेतकऱ्याकडून या दृश्याच्या माध्यमातून होताना आपण बघत आहोत.
दक्षता घेतली पाहिजे.
साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं नाव भूपेंद्र सुदाम राठोड, वनरक्षक, डोंगरगाव.
राठोड साहेब, आपण जर बघितलं तर मागे या ठिकाणी बिबट्याचा मोठा वावर आपल्याला आढळून आलेला होता. आपण आपल्या माध्यमातून, वन विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पिंजराही लावण्यात आलेला होता, परंतु कुठलाही बिबट्या त्या पिंजऱ्यात अडकला नाही. उलट त्यांनी आपला मुक्काम तिथून हलवला आणि खालच्या दिशेने त्यांनी या ठिकाणी आपला मुक्काम या ठिकाणी वाढवलेला दिसून आलेला आहे. आज जर बघितलं तर रात्री या ठिकाणी मोठी घटना घडली. या ठिकाणी एका शेतकऱ्याची एक वासरी या ठिकाणी बिबट्याने ओढून नेली. आपण या ठिकाणी आला आहात, नक्की काय यांना मार्गदर्शन केलं, पंचनामा कशा पद्धतीने केला आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाईसाठी आपली कशा पद्धतीने स्तरावरून मदत राहणार आहे किंवा कुठली आपण उपाययोजना या ठिकाणी करणार आहात, काय सांगाल?
सकाळी आम्हाला माहिती मिळाली. आम्ही साधारण 8-8:30 वाजता इथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर पाहणी केली. पाहणीमध्ये बिबट्याचे मार्क्स दिसले, जे की आम्ही पहिल्यांदा शोधतो. आणि बिबट्याने त्यांच्या घराच्या समोरून तर बऱ्याच अंतरावर एक त्याचं निवासस्थान त्याने केलेलं आहे. साधारण 8-10 दिवसापासून केलेलं असेल असं वाटतंय. आणि तिथे नेऊन त्या वासरीचं त्याने त्यानं नुकसान केलं आणि ती मयत झालेली आहे. या पंचनामा जबाब वगैरे घेण्याची कारवाई आता सुरू आहे. ती पण थोड्याच वेळात पूर्ण होईल आणि शेतकऱ्याला नक्कीच नुकसान भरपाई मिळेल.
नक्कीच साहेब, पण मग आता ऑलरेडी या ठिकाणी जर आपण बघितलं तर त्याचा या ठिकाणी बसण्याचा मोठा खूप मुक्काम जिथं बसवलेला आहे त्यांनी, त्या ठिकाणी आपण बघितलं तर काही आपल्याला प्राण्याचे अवयव त्या ठिकाणी आढळून आलेले आहे. खरं जर बघितलं तर आता या ठिकाणी उपाययोजना म्हणून आपण नक्की काय करणार आहात?
<clears throat> उपाययोजना म्हणून आम्ही एक पिंजरा ऑलरेडी एक इथनं साधारण 1 किलोमीटर अंतरावर लावलेला आहे. तो पिंजरा आम्ही विचार करतोय की इथं हलवावा, तोच नाही तर अजून एक पिंजरा जर अजून एक पिंजरा लावावा. आणि हे थोडंसं या वस्तीपासनं जे थोडंसं ते जंगल टाईप बनलेलं आहे, हे शेती बाजूला असल्यामुळं की सगळ्यात महत्त्वाचं ते थोडंसं कमी करावं लागेल ते जे अडचण आहे, कारण त्या अडचणीमुळेच तो तिथं त्याने निवासस्थान शोधलेलं आहे.
त्याच्याबरोबर जर बघितलं आपण आता ज्याचे पावलांचे ठसे आपण या शेतामधून बघितलं तर त्या ठिकाणी काही छोट्या छोट्या बछड्यांचे त्या ठिकाणी पंजे आढळून आलेले जे ठसे होते पायाचे.
हो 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 नक्की नक्की. एक
मग नक्की आता जर कदाचित आपण पिंजरा लावला, त्याच्यामध्ये जर एखादा बिबट्या अडकला, मग जर बाकीचे काही अजून त्रास त्याचे वाढू शकतो का? नक्की काय होऊ शकतं? बाकीचे बछडे जर बाहेर राहिले आणि एक बिबट्या अडकून गेला तर त्याच्यासाठी काय नक्की उपाययोजना असणार?
उपाययोजना आमचे वरिष्ठ ठरवतील, कारण की त्याचा एक सेपरेट वरिष्ठांकडे प्लॅन सेट असतो, ते मी त्याविषयी एवढी माहिती नाही देऊ शकत.
अच्छा. खूप खूप धन्यवाद साहेब, आपण S9 TV सविस्तर चर्चा केली. मित्र हो, जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून आपण या दृश्याच्या माध्यमातून जर बघितलं तर या ठिकाणी वन विभागाचे वरती एक क्षेत्र आहे आणि त्या डोंगर माथ्याच्या पायथ्याशी एक पिंजरा लावण्यात आलेला होता गेल्या 8 दिवसापूर्वी, परंतु तो बिबट्या तिथं न अडकल्यामुळे त्याने सध्या तिथून मुक्काम हलवला. आणि आपण या दृश्याच्या माध्यमातून जर बघितलं तर या ठिकाणी येऊन बिबट्याने आपला मुक्काम या ठिकाणी केलेला आहे. आपण ह्या दृश्याच्या माध्यमातून समोर जे झाडं दिसत आहेत याच्या ठिकाणी त्याचा आता मुक्काम तो सध्या वास्तव्यास आहे.